Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहोत महाराष्ट्र एटीन न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वाराणसीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी जिरे टोप घालून त्यांचं स्वागत केलं आणि यानंतर आता विविध स्तरातून टीकेची झोड उठली आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पिंपरी चिंचवडच्या वतीनं प्रफुल्ल पटेल तसेच महायुतीच्या नेत्यांच्या विरोधात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मूक निषेध आंदोलन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिरे टोप घालण्याचं प्रफुल्ल पटेल यांचं धाडस कसं झालं, असा संतप्त सवाल युवक शहर अध्यक्ष इम्रान शेख यांनी केलाय. छत्रपती शिवरायांची भूमिका करताना अनेक लोक अगदी शाळकरी मुलं त्यांची वेशभूषा करतात, डोक्यावर जिरेटोप घालतात, तो अभिनय असतो. सामान्य माणसांना हे समजत असतं म्हणून कुणाच्याही भावना दुखावल्या जात नाही. मात्र प्रफुल्ल पटेलांनी जे केलेलं आहे तो शुद्ध लाळखोटेपणा आणि लाचारीची परिसीमा आहे. जिरेटोप हे हातात घेऊन एखाद्या व्यक्तीचा सन्मान केला जातो, परंतु अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांनी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख असणारा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर परिधान करून महाराजांचा अवमान केलाय, असं मत इम्रान शेख यांनी व्यक्त केले. यावेळी कामगार नेते काशीनाथ नखाते, सागर तापकीर, मेघराज लोखंडे, कमलेश वाळके, सचिन निंबाळकर, अथर्व शिंदे, मयूर खरात, बॉबित बनसोडे, नवनाथ साबळे, हनीफ अत्तर, अभिषेक गिरी, नितीन मोरे, अशरफ शेख, मोसीम शेख, सत्यम साळवे, नियमात शेख, शाहिद शेख, प्रदीप जगताप, सलमान खान, मोसीम शेख, ऋषिकेश गरडे, बबिता बनसोडे, सूरज देशपांडे, रेखा मोरे, समाधान अचलखाम, सूरज देशमाने आणि मोठ्या संख्येने युवक पदाधिकारी उपस्थित होते.
आज तुम्ही मूक आंदोलन घेतलंय.
आज पिंपरी चिंचवड शहराच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवारच्या वतीनं परवा ते काल वाराणसीमध्ये फॉर्म भरताना महायुतीचे नेते प्रफुल्लजी पटेल यांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान असणारा, महाराष्ट्राचं राजपटाचं मुकुट असणारं झिरेटोप हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर परिधान केलं. मोदीजींनी देखील ते परिधान केलं. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे इथे जमलो आहे. खरं तर तुम्ही बघितलं असेल, मागच्या नऊ ते दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात भाजप जेव्हा ह्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीला सामोरं गेलं तेव्हापासून छत्रपती का आशीर्वाद चलो दे मोदी का साथ असं होर्डिंग लावून महाराष्ट्रात घुसेखोरी करणारी ही जी भाजपची पिलावळं होती, त्यांनी नऊ वर्षामध्ये सतत महापुरुषांचा अपमान केलेला आहे. खरं तर तुम्ही बघितलं असेल, राज्यपाल काय बोलले, शिव फुले शाहू आंबेडकर या महापुरुषांच्या वतीने सातत्याने वारंवार महाराष्ट्राच्या महापुरुषांच्या विषयी अतिशय खालच्या दर्जाची, हीन दर्जाची टिप्पण्या यांनी केल्या, त्याच्यावर एवढे आंदोलनं केली गेली, तरीही तो सिलसिला काय थांबायचं नाव घेत नाही आहे. आणि त्याचाच उद्रेक म्हणून आज पिंपरी चिंचवड शहरातील युवकांनी याचा निषेध करण्याचं ठरवलं. खरं तर पंतप्रधान मोदीजी किंवा या भारतातील कोणताही माणूस छत्रपती शिवाजी महाराजांचं जिरेटोप घालायची लायकी ठेवतो का, हा प्रश्न बहुजन समाजातून आता यायला लागलेला आहे आणि युवकांमध्ये प्रचंड त्याची नाराजी आहे आणि प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जनतेचं, स्वराज्याचं, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण करणारे महापुरुष होते, राजे होते. हे आमचे आराध्य दैवत आहेत महाराष्ट्राचे, पूर्ण भारताचे. आणि स्वतःला हिंदूवादी म्हणून हिंदुत्वाचं रक्षण करणारं म्हणताना महाराजांशी त्यांची तुलना केली कशी याचा जाब विचारण्यासाठी आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन घेतलेलं आहे. खरं तर मला प्रफुल्ल पटेल साहेबांची कीव येते, त्यांची लाज वाटते. एवढा लाळघोटेपणा आणि एवढी लाचारी, त्यांच्यासारखी लाचारी मी आज आयुष्यात पाहिली नाही, ज्यांना भानही राहिलं नाही की मोदीजींच्या गुडबुकमध्ये जाण्यासाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मुकुट म्हणजे ह्या महाराष्ट्राची इज्जत म्हणजे पगडी आज तुम्ही मोदीजींच्या डोक्यावर तुम्ही परिधान करताय, याची यांना शरम वाटली पाहिजे. आणि या भावनेतून त्यांनी राज्यसभेचा खासदारकीचा राजीनामा द्यावा ही मागणी समस्त भारतीय महाराष्ट्रातील बहुजन तरुणांमध्ये जोरात येऊ लागलेली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.